ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
चांगण गेले काही महिन्यांपासून आपल्या ज्योतिर्मय फाउंडेशन संस्थेअंतर्गत अकाउंट एक्झिक्युटिव्ह व सेल्स एक्झिक्युटिव्ह या कौशल्य विकास अंतर्गत असलेल्या कोर्सेससाठी अकाउंट ट्रेनर म्हणून कार्यरत आहे. आपल्या या संस्थेच्या अध्यक्ष आहेत माननीय सुवर्णाताई पाटील. यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली की मुलींनी व मुलांनी येथे येऊन अकाउंट एक्झिक्युटिव्ह व सेल्स एक्झिक्युटिव्ह हे कोर्सेस मोफत करावेत व याच्या अंतर्गत त्यांना कम्प्युटर स्किल्स याचे नॉलेज घेऊन त्यांनी बाहेर जाऊन पुढे नोकरी करावी, जॉब करावा व यासाठी आपल्या संस्थेमार्फत काही योजना राबवल्या जातात व याचा मुलांना फायदा होतो. त्यासाठी आपण गेस्ट लेक्चर, इंडस्ट्री व्हिजिट यांचे सुद्धा आयोजन केले जाते. घेतलं तर चालतं, डायरेक्ट येऊ द्यात त्यांनी मुलांनी. जो टॉपिक घेतला इनपुट डिव्हायसेस आणि आउटपुट डिव्हायसेस, यामध्ये तुम्हाला काय समजलं याचा आपण एक क्वेश्चनरी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला मी क्वेश्चन विचारेन, तुम्ही त्याचे आन्सर्स द्या. सो फर्स्ट आहे what is input devices. Input devices म्हणजे काय? What is input devices?
Device एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे आणि इनपुट डिव्हाइसच्या माध्यमातून आपण कम्प्युटरला कमांड्स देऊ शकतो आणि ज्याद्वारे कम्प्युटर त्या कमांड्स आपल्याला ॲक्सेप्ट करून आपल्याला हवी ती माहिती उपलब्ध करून देतो आणि इनपुट डिव्हाइसद्वारे आपण बऱ्याच आपल्याला हवी ती माहिती उपलब्ध करून आपण त्याचा वापर करू शकतो.
विद्या जितेंद्र गोरे. मी ज्योतिर्मय फाउंडेशन अंतर्गत आत्ता अकाउंट एक्झिक्युटिव्ह या कोर्सची विद्यार्थिनी आहे. प्रथम मी आभार मानते आपल्या ज्योतिर्मय फाउंडेशनच्या संस्थापिका माननीय सुवर्णाताई पाटील मॅडम की त्यांनी ही सुवर्णसंधी आम्हाला उपलब्ध करून दिली. ज्योतिर्मय फाउंडेशन हे म्हणजे शिक्षणासोबत सोशल अवेअरनेस, सेल्फ डिफेन्स आणि महिलांसाठी अतिशय स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि समाजामध्ये महिलांना त्यांचं स्थान मिळवून देण्यासाठी अतिशय उत्कृष्ट कार्य करत आहे.
हे महिलांना नुसतं शिक्षणच देत नाही, तर शिक्षणासोबत त्यांना सेल्फ डिफेन्स म्हणजे फिनान्शियली खूप आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचाही प्रयत्न करते आणि त्यांच्यामध्ये जागृती केली जाते की तुम्ही समाजामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टींना तोंड द्यायचं आहे, कशा प्रकारचं म्हणजे आव्हानं तुमच्यासमोर आहेत आणि ती तुम्ही कशी पेलायची आहेत. तर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये खूप काही मला शिकायला मिळेल. इथं संगणकाचा वापर कसा केला जातो, बऱ्याच ॲक्टिव्हिटी इथं घेतल्या जातात की ज्या संगणक वापरासोबत तुम्हाला जेव्हा तुम्ही व्यवहारामध्ये बाहेर जाणार आहे, वापरणार आहात हे संगणकाचं ज्ञान, तर ते कुठं वापरलं पाहिजे आणि कसं वापरलं पाहिजे, त्यातनं तुम्हाला सेल्फ सुरक्षा कशी स्वतःची करता येईल किंवा अडचणी काय उभ्या राहिलेल्या आहेत तुमच्या पुढं, तर या सगळ्यांचंच ज्ञान तुम्हाला इथं आल्यानंतर दिलं जातं. कोर्स म्हणजे फक्त एक शैक्षणिक कालावधीपुरता मर्यादित नाही आहे की एवढा शिकलाय तुम्ही, एवढीच माहिती तुम्हाला दिली जाईल आणि हा कोर्स सर्टिफिकेट देऊन तुम्ही बाहेर पडणार. याच्यासोबत तुम्हाला बरीच माहिती इथं मिळली म्हणजे दिली जाते. तर या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा.
माझं नाव संदेश खवळे आणि खरोखरच आपल्या ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सौ सुवर्णाताई पाटील यांच्या माध्यमातून हा कोर्स करण्याची मला संधी मिळाली आणि या कोर्समध्ये बऱ्याच अकाउंट एक्झिक्युटिव्ह असतील, या अशा प्रकारच्या जे कम्प्युटरचे जे कोर्स आहे याबद्दल बरेच नॉलेज, शिक्षण या कोर्सद्वारे मला मिळण्यात येतं आहे. आणि खरोखरच हा कोर्स मोफत असल्याकारणाने जी असे बरेच समाजामध्ये असणारे मुलं, महिला घटक आहेत की ज्यांची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या मागासलेली आहे आणि अशा महिलांना, मुलांना, पुरुषांना या कोर्सचा अधिक प्रमाणामध्ये चांगला उपयोग आपण करू शकतो आणि चांगल्या प्रभावामध्ये आपण त्यांना या कोर्सच्या माध्यमातून आणू शकतो. आणि त्याबद्दल फील्डमध्ये किंवा आपण बँकमध्ये किंवा इतर ठिकाणामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये जे आपण काम करतो ते काम कशा स्वरूपात करावं किंवा त्या गोष्टीचं मार्गदर्शन देखील इथं असणाऱ्या शिक्षिका ह्या आम्हाला देत राहतात आणि या माध्यमातून चांगलीच स्वतःचे एक ज्ञान वाढत आहे आणि काही ना काही नवीन गोष्टी शिकण्यास मिळत आहे. आणि खरोखरच मी मॅडमचे आभार मानतो की त्यांनी अशी चांगली एक सुवर्ण संधी या सर्व महिलां मुलांसाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा शशिकांत कुलकर्णी. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सुवर्णाताई पाटील यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण त्यांनी युवक युवती तसेच महिला पुरुष यांच्यासाठी मोफत प्रशिक्षण ही योजना राबवली आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानते. इथे आल्यावर मोफत प्रशिक्षण मिळतच आहे, त्यासोबत संगणक, परत शिस्त आणि प्रोजेक्टरचा वापर, तसेच उपलब्ध शिक्षक वर्ग, म्हणजे शिक्षक पण तत्पर शिक्षक वर्ग आहेत. आणि ही सुवर्ण संधी सर्व महिलांना आणि तसेच गरजू व्यक्तींना मिळवून दिल्याबद्दल ज्योतिर्मय फाउंडेशनचे आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव आरती चौधरी. मी सर्वप्रथम ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा माननीय सुवर्णाताई पाटील यांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला खूप छान अशी सोय सुविधा निर्माण करून दिली आहे. ज्योतिर्मय फाउंडेशन हा क्लास उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये अनुजा मॅडम आम्हाला खूप छान शिकवतात. त्यांनी आम्हाला कम्प्युटरच्या नॉलेजसोबत बाहेरचे जनरल नॉलेजसुद्धा खूप छान प्रकारे शिकवतात. आमचा कॉन्फिडन्स वाढवण्याचा प्रयत्न करतात. दर आठवड्याला सेमिनार घेतात, ज्या प्रकारे आमचा कॉन्फिडन्स खूप वाढतो पुढे येऊन सर्वांसमोर बोलण्याचा. पहिल्यांदा आम्हाला नव्हतं बोलायला येत, पण त्यांच्या मदतीने आम्हाला पुढे येऊन आमचा कॉन्फिडन्स वाढवून बोलता येतं. Thank you.
Excel open करा. एक्सेल ओपन करा. एक्सेल ओपन करा.
चार वेळा गेले.
प्रोडक्शन टाईप करायचं आणि हे आहे इन्सर्ट. फॉन्ट कलर चेंज करू शकतो आपण इथं. फिल कलर चेंज करू शकतो. इथे जाऊन फिल कलर तुम्ही चेंज करू शकता.
मार खाणार माझं घरी आलं. मार खाणार आहे माझं घरी आलं.
फिल कलर चेंज करा.
काय केला विषय?
फिल कलर इथे जाऊन याचा फॉन्ट कलर आणि फिल कलर चेंज करायचा.
हा.
ते बघ ना, आलं ना अटेंडन्स आला का? हे फोटो कोणाचा आहे बघ, आहे ना?
शेवटचा 8 नंबर मला पण नाही माहिती. तुला आधार कार्ड द्यायला सांगितलं, मला काय सांगायचं?
काय म्हणलीस?
आधार कार्ड.
येईल ना.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
कौशल्य विकास आणि प्रमोद महाजन या अंतर्गत आज आपल्याकडे इम्प्रेशन सलॉन येथे असिस्टंट ब्युटी थेरपी हा कोर्स आपला चालू झालेला आहे आणि या कोर्समध्ये जे आमचे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आज पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि गुड ग्रुमिंग हा मी एक टॉपिक घेतलेला होता. या टॉपिकची म्हणतात ना की का गरज आहे, तर व्यावसायिक शिक्षण मध्ये आपल्याला दोन प्रकारचे स्किल बघावे लागतात. एक असतं सॉफ्ट स्किल आणि दुसरं असतं हार्ड स्किल. सॉफ्ट स्किलमध्ये काही गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला शिकायला लागतात, कारण व्यवसायाची ती एक गरज असते की आपल्याला सॉफ्ट स्किल आपल्याला यायला पाहिजे. हार्ड स्किल ही तुम्ही शिकून डेव्हलप करू शकता, त्याच्यासाठी वेळ असतो. आणि हार्ड स्किलसाठी जर आपण बघितले तर काही टॉपिक्स आहेत आणि सॉफ्ट स्किलसाठी पण आपल्याकडे काही टॉपिक आहेत. तर पहिला आपण टॉपिक घेऊया soft skill. Assistant beauty therapy हा जेव्हा आपण कोर्स करणार आहोत आणि इथून आपण जेव्हा बाहेर जाणार, तर बाहेर गेल्यानंतर आपल्याला कुठे याच्यात म्हणतात ना की आपल्याला रोजगार निर्मितीसाठी याचा आपल्याला कुठे उपयोग करून घेता येईल, ह्याच्यासाठी आपल्याला या दोन्ही स्किलची माहिती असणं गरजेचं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की असिस्टंट ब्युटी थेरपी हा जो कोर्स आहे ह्याच्यामध्ये तुम्ही एक ब्युटिशियन म्हणून बाहेर पडणार आहात आणि ॲज अ ब्युटिशियन म्हणून बाहेर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुमच्याकडे काय काय गोष्टी.
वर्षा राहुल सपकाळ. मी सज्जनगडवरून आली आहे. मला स्वाती ओक मॅडमचा रेफरन्स माझ्या फॅमिली थ्रूच मिळाला होता. मी आत्ता आत्ता साताऱ्यामध्ये शिफ्ट झाले. मग मला ह्याच्यामध्ये खूप करिअर पुढे करायचं होतं. त्या दृष्टीने स्वाती मॅडमचा रेफरन्स मला खूप चांगला मिळाला. मी आत्ता क्लास जॉईन केला, मी ॲडव्हान्स जॉईन केला आहे. त्याच्यानंतर मला ह्या गव्हर्मेंट कोर्सची मला माहिती मिळाली. मॅडमनी पण ह्या कोर्सची माहिती खूप छान प्रकारे समजवली. त्याच्या पुढे काय महत्त्व आहे, काय आपल्याला जास्त इम्पॉर्टन्स आहेत, ते सगळं कळालं. त्याच्यामुळे मी ह्या क्लासमध्ये जॉईन झाली. मला जॉईंट होऊन आता खूप दिवस झाले. छान चाललं आहे. जे मला येत नाही ते सगळं यायला लागलं आहे आणि खूप उत्तम प्रकारे येत आहे. आता मी जवळजवळ माझे घरात राहूनसुद्धा मी माझे क्लायंट करू शकते. इतकं छान व्यवस्थित या कोर्समध्ये शिकवलं जातं आहे.
नमस्कार, मी मानसी. मी सातारा जिल्ह्यातूनच आले. मला इथला रेफरन्स म्हणजे घरच्यांकडूनच मिळाला आणि मी इथं आल्यानंतर मॅमशी बोलणं झाल्यानंतर मॅमचं बोलणं ऐकून म्हणजे मी कोर्सला ॲडमिशन घेतलं आणि आता मी हे कोर्सला ॲडमिशन घेतल्यापासून जे मी माझा पहिला पण कोर्स झाला होता, पण मला पैसे नव्हते मिळत. जस्ट असं म्हणजे फ्री करून घेत होते सगळे. पण इथं आल्यापासून आणि जास्त शिकली आहे मी इथं आल्यापासून, तर मला पैसेही म्हणजे इन्कम पण चालू झाला आहे आणि मॅमचे मी खूप आभार मानते. त्यांच्यामुळे म्हणजे खूप छान शिकली आहे मी.
आणि NSD national skill डेव्हलपमेंटमध्ये ॲडमिशन घेऊन पण माझा खूप फायदा होतो आहे. जे मला येत नव्हतं ते शिकली आहे मी आणि thank you ma'am.
नमस्कार, मी सौ शीतल उमेश जाधव आणि मी महिला सौंदर्य याबाबत काही मला जे काही माहिती ते तुम्हाला सांगणार आहे. महिला सौंदर्य हे एक महिलांचं समीकरण आहे, अटळ समीकरण आहे आणि यामध्ये आपली पर्सनॅलिटी सुधारावी आणि आपण पुढे जावं, आपण स्वतःलाही डेव्हलप करू शकतो आणि आपण त्यातून काही पैसेही कमवू शकतो. तर असा हा कोर्स इम्प्रेशन पार्लरमध्ये किमान कौशल्य योजनातर्फे चालू आहे अंतर्गत. तर त्याची माहिती मला इथे माझ्या मैत्रिणीने दिली, मधू रणबागले यांनी. तर मी इम्प्रेशन पार्लरमध्ये आले, तिथे स्वाती ओक मॅडम यांनी मला त्याच्याबद्दल मार्गदर्शन केले आणि काय आहे कोर्स, कसा आहे, गव्हर्मेंट स्कीम अंतर्गत त्याची माहिती दिली. हा कोर्स फ्रीमध्ये इथे मला शिकण्याची संधी मिळाली, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स वाढला आणि इथे आल्यानंतर मला माझा कॉन्फिडन्स आणि बिल्ड झाला आणि मार्गदर्शन खूप मिळाले आणि स्वतःला चेंज करून स्वतःमध्ये एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झाली आणि इथून पुढे आम्हाला एक फ्युचर दिसले इथे की ह्या कोर्समध्ये आम्हाला स्वतःला घडवून पुढे कशी इन्कम करता येईल याची माहिती मिळाली आणि खूप छान स्वाती मॅडम यांनी खूप छान माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे क्लास करत आहोत. माझ्यासारख्या बरीच 30 जणी आम्ही करत आहोत आणि खूप छान वाटतं, रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं आणि मेकअप, स्किन याच्याबद्दल स्वतःला पहिले माहिती मिळाली आणि तिथून पुढे आम्हाला कशी इन्कम करायची आहे, कसं बोलायचं आहे क्लायंट्सबरोबर हे आम्हाला मॅडम रोजच्या रोज सांगत असतात. त्याच्यामुळे खूप काही नवीन शिकायला मिळालं इथे आल्यानंतर, सोपं झालं सगळं काही आणि स्वतःच्या पायावर कसं एका स्त्रीने उभं राहिलं पाहिजे हे इथे आल्यानंतर आम्हाला कळालं. ॲक्च्युली चार भिंतीच्या आत आमचं जीवन होतं, पण इथे आल्यानंतर थोडंसं कुटुंबाच्या ह्याच्यातनं बाहेर पडल्यानंतर इथे आल्यानंतर खूप स्ट्रेस कमी झाल्यानंतर काहीतरी करण्याची हिंमत अंगात आली आहे आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप जणी खूप काही नवीन शिकत आहोत आणि इथून आम्ही बाहेर पडल्यानंतर आम्हाला खूप याचा फायदा होणार आहे. आम्ही आमचं पार्लर टाकणार आहे, तिथे आम्ही स्वतःची इन्कम स्वतःसाठी खूप काही करू शकणार आहोत आणि आम्हाला खूप फायदा झाला आहे मॅडमच्या कोर्स, कारण सगळं काही इथे फ्री आहे, आम्हाला कसलंच एक रुपया भरावा लागत नाही, त्यामुळे आणखीन आनंद वाटतो ह्या गोष्टींचं.
नमस्कार, माझं नाव साक्षी अंकुश नवघने. मी NSDC या कोर्सच्या अंतर्गत इथे गव्हर्मेंट क्लास चालू आहे, इथे शिकत आहे. या कोर्सची माहिती मला स्वाती ओक मॅमकडून मिळाली. त्यानंतर या सगळ्या कोर्सचं मार्गदर्शन आम्हाला थोडक्यात नूतन मॅम ह्या करतात. मी लहानपणापासून खूप छोटी असल्यापासून मला एक मेकअप, छान दिसणं ह्याच्यात खूप हे होतं.
असं वाटायचं मी खूप छान दिसली पाहिजे, फक्त मीच छान दिसली पाहिजे. मेकअपमध्ये खूप मला आवड होती. हळूहळू वय वाढत गेलं, थोड्याफार गोष्टी कळत गेल्या, पण जितकं कळायला हवं होतं त्या वयात तितकं काय कळलं नव्हतं. एक वयाची मर्यादा ओलांडल्यानंतर कळलं की नाही, आपल्याला ज्यात आवड आहे त्यात आपल्याला स्वतःला सुंदर जसं दिसायला आवडतं तसं दुसऱ्याला पण वाटत असेल, म्हणून मेकअप एक ब्युटिशियनचा मार्ग मी निवडला आणि तो मार्ग मला इथे येऊन मिळाला. तर त्यासाठी मी स्वाती मॅम आणि NSDC या कोर्सचे आभार मानते. Thank you.